नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पाच जुलै वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे महिन्यातील ज्येष्ठ अमावस्या. दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व खूप वेगळं आहे. अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजाही केली जाते, कारण ही अमावस्या तिथी त्यांना समर्पित असते. कारण या दिवशी शुक्रवार आल्याने दुसऱ्या दिवशी शनिवार आल्याने हे दोन्हीही दिवस शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. या अमावस्येच्या दिवशी कोणी उपवास करत असतो आणि शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिदेवाच्या मंदिरामध्ये नारळ अकरा रुईच्या पानाचे जे हार आहे तो अर्पण केला जातो. नारळ फोडले जाते, मोहरीचा तेलाचा दिवा लावला जातो, तेल अर्पण केले जाते. तर जी पुरुष मंडळी आहे त्यांनी शनिदेवाची अवकृपा न व्हावी, त्यांच्या कुंडलीमध्ये शनिदोष तयार न व्हावा, पुरुष मंडळी यांच्या जीवनामध्ये शनिदोष तयार न व्हावा त्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो तो आपल्याला शनिदेवाच्या मंदिरात आवर्जून लावायचा आहे अमावस्येच्या दिवशी. ज्यांना व्रत करणे शक्य होत असेल त्यांनी अमावस्येच्या दिवशी शनिदोष कायमचा दूर व्हावा त्यासाठी व्रत नक्की करावे. जर तुम्ही उपवास करत असाल, शनिदेवाची पूजाही करत असाल अमावस्येच्या तिथीला, तर तुमच्या जीवनातील अडलेले जे कामं आहे, आर्थिक समस्या आहे, भरपूर कर्जाचा डोंगर झालेला असेल, घरामध्ये नकारात्मकता असेल, संकट विघ्न कायमची दूर होतील असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. चुकूनही शनिदेवाच्या मंदिरासमोर स्त्रियांनी हात लावू नये किंवा जाऊ नये. ही जी पूजा आहे घरातील पुरुष मंडळींनी ही पूजा करावी. तर पहा, अमावस्या तिथी आल्याने बरेच जणांना काळजी वाटते की अमावस्या तिथी तांत्रिक क्रिया करण्यासाठी व याचा प्रभाव जो आहे तो जास्त प्रमाणात होत असतो. अमावस्या तिथीला बरेच जण घाबरत असतात. तर पहा, अमावस्या तिथी अत्यंत वाईट नसून अतिशय शुभ म्हटली गेलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू यांची प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आणि आपल्या पूर्वजांना शांत करण्यासाठी उंबरवट्यावर हळदीचं लेपन, त्याचबरोबर खडे मीठ पाण्यात टाकायचे आहे आणि पाणी आपल्याला उंबरवट्यावर शिंपडायचे आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपले जे पूर्वज आहे ते आपल्या उंबरवट्यावर येत असतात आणि आपल्या कोणती सेवा आहे किंवा आपल्याला कोणता नैवेद्य, दिवा किंवा आपली जी योग्य पद्धतीने पूजा विधी नैवेद्य अर्पण करत नाहीत ते पाहत असतात. त्यामुळे जर तुम्ही पूर्वजांची सेवा जर केली नाही तर कितीही देवाची पूजा तुम्ही केली तरी त्याचं पूर्ण फळ तुम्हाला लाभत नाही. म्हणून या दिवशी पितरांची सेवा व उपाय केले जातात. तर पहा, अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला महत्त्व आहे, कारण या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान केल्यावर तेहतीस पिढ्यांचा जो त्रास आहे किंवा तीन पिढ्यांचा जो त्रास आहे तो आपल्याला लागत असतो. म्हणून आपल्याला हे दोष कमी करण्यासाठी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे घरातील इडापिडा, संकट, नकारात्मक दोष, शनिदोष, वास्तुदोष आणि पूर्वज आपले शांत होऊन आपल्या सुखी संसारामध्ये भरभरून प्रगती आणून देतात. म्हणून नदीमध्ये जाणे शक्य होत नसेल तर पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून तुम्ही स्नान करू शकता. चला तर जाणून घेऊया ती वस्तू कोणती आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात केली जाते, त्यामुळे शेजारची व्यक्ती ज्यांना तुमचं देखवले जात नाही किंवा बघवलं जात नाही तर त्या व्यक्तीकडून अमावस्येच्या दिवशी कितीही आग्रह करत असेल तर हातामध्ये जी गोड पदार्थ आहे जसे जसे की खीर आहे, लाडू आहे, पेढा असेल, हे पदार्थ चुकूनही खाऊ नका. त्याचबरोबर आणि एखाद्या गरीब व्यक्तीला दानधर्म नक्की करावा, कारण या दिवशी जर दानधर्म केला तर आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. कारण जे आपण दानधर्म केलेला आहे त्याचा अक्षय पुण्य प्राप्त आपल्या पूर्वजांना मिळत असते. तर पहा, बरेच जणांच्या गावामध्ये नदी राहत नाही किंवा स्नान करण्यासाठी तुम्हाला नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, तर आपण घरच्या घरी हे जे वस्तू आहे अत्यंत प्रिय आहे. शनिदोष दूर करण्यासाठी इडापिडा, संकट, वास्तुदोष, करणी बाधा, त्याचबरोबर एखाद्या नोकरीमध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत नसेल, कोणतीही हातात घाम घेतलेले पूर्ण होत नसेल, भरपूर कर्ज वाढलेलं आहे, त्याचबरोबर पती पत्नीमध्ये वादविवाद होत आहे, घरामध्ये कुटुंबामध्ये कलहाचं वातावरण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे, घराची मुलाची प्रगती जी आहे ती कुठेतरी खुंटते आहे, त्यांची प्रगती व्हावी, व्यवसायामध्ये भरभरून असा प्रतिसाद आपल्याला मिळावा, जे व्यवसाय आहे तो चांगला चालावा, त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. तर पहा, आपलं जे उकळतं पाणी आपण ठेवत असतो, ज्या पातेल्यामध्ये ठेवत असतो त्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहे जी नकारात्मकता दूर करत असते, वाईट शक्तीचा नाश करत असतो आणि शनिदेवाला अत्यंत प्रिय असणारे काळे तीळ आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामधील इडापिडा, संकट, वास्तुदोष कमी होतात. त्यासाठी काळा तिळाचा वापर हा केला जातो. काळे तीळ जे शनिदेव आहे त्यांना दिव्यामध्ये अर्पण केले जाते, म्हणून काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तिळाचा जो अर्क आहे, तेल आहे, त्या पाण्यामध्ये उतरायला हवा. अशा पद्धतीने पाणी उकळायला ठेवायचे आहे आणि त्यानंतर बादलीमध्ये घ्यायचे आहे. आणि सर्वात प्रथम महत्त्वाची वस्तू म्हणजे गंगाजल.
तर पहा, जर तुम्ही हे गंगाजल विकत आणून चिमूटभर किंवा अर्धा चमचा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंना हळद प्रिय आहे म्हणून तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या अडलेले कामं आहे किंवा गुरुदोष लागलेला आहे किंवा ग्रह दोष लागलेला आहे, वास्तुदोष लागलेला आहे, चंद्रदोष लागलेला आहे, तर कुंडलीमधील हे दोष कमी होण्यासाठी तुम्हाला हळद चिमूटभर टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला खडीमीठ जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे तर खडीमीठ चिमूटभर टाकायचं आहे. आणि सर्वात शेवटची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक जे पान आहे तुळशीचं, तर एक पान आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हे पान स्वतः आपल्याला खायचं आहे, ज्यामुळे सकारात्मक बदल होतात आणि आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार येत नाहीत. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला एक कापुराची वडी जी आहे ती घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना कोणती चूक करता याचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर मांडी घालून बसायचं आहे. सर्वात प्रथम जे पाणी घेतलेलं आहे तर त्यामध्ये एक मग जे आहे तो उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, नंतर डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि पहा, तुम्ही कोणती चूक करता तर पहा, या दिवशी कोणती चूक करायची नाही, तर आपल्याला निर्वस्त्र राहून कधीही आंघोळ करू नये असं आपल्या वास्तुशास्त्रात श्रीकृष्ण यांनी सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही निर्वस्त्र राहून कधीही आंघोळ करू नका. असा हा उपाय तुम्ही अमावस्या तिथीला सकाळी आवर्जून करून पहा. तुमच्या जीवनातील वास्तुदोष दूर होतो, शनिदोष दूर होतो, शत्रुपीडा किंवा कोणतेही वाईट शत्रू असतील तर ते सुद्धा कमी होतात. तुमच्या जीवनामध्ये जर कर्ज भरपूर झालेले असेल, कर्ज कमी होते आणि घराची तीन पिढ्यांचे जे पितृदोष लागलेले आहेत ते सुद्धा कमी होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास करत असते. म्हणून सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून तुम्ही नक्की आंघोळ करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.